नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. तर म्हटलं चला पाच मिनटं बोला म्हणून आले इथं बसायला बोलायला. तर झालं का दुपारचं जेवण वगैरे? आणि माझं तर नाही झालं जेवण अजून, तर जेवण करेल आता मी नंतर थोड्या वेळाने. तर म्हटलं चला बोलावं, एक व्हिडिओ काढते. आणि व्हिडिओ काढायचं सकाळी टाकला एक व्हिडिओ, तर चांगला सपोर्ट भेटतोय, चांगला प्रतिसाद भेटतोय, तर thank you so much. पण लाईक करत जा भावांना बहिणींना, आणि नवीन असतील ते सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला एक सांगायचं आहे, माझे दोन हजार सबस्क्रायबर पूर्ण झाले आता, पण टाईम माझा पूर्ण नाही झाला, तर काय करावं लागेल आता? दोन हजार सबस्क्रायबर तर झालेत पूर्ण, तर सपोर्ट करतात, सबस्क्राईब केलं त्याबद्दल thank you so much आपल्या भावांना बहिणींना, आपल्या यूट्यूब फॅमिलीला. पण माझा आता वॉच टाईम पूर्ण व्हायला पाहिजे, अजून काही नाही झाला, तर आता काय करावं लागेल ह्याच्यासाठी, तर मला काही कळत नाही, आता समजत नाही. तर आता रोजच्या रोज व्हिडिओ टाकायला पाहिजेत. आणि म्हणजे मॉनिटाईज कधी होतं असतं ते चॅनल, ते मला सांगा तुम्ही कमेंटमध्ये. आणि कोणा कोणाकडे जाऊ आता काय समजत नाही मला. ते आपला टाईम पूर्ण झाला ना, आता सबस्क्रायबर तर वाढलेच झाले दोन हजार, पण आता टाईम पूर्ण व्हायला पाहिजे. तर प्लीज मला सांगा, सपोर्ट करा, काय करायला पाहिजे म्हणून, तेव्हा आपलं चॅनल आपलं म्हणजे मॉनिटाईज होईल. एक गोष्टीने आनंद पण झाला आहे, सबस्क्रायबर म्हणजे आपले वाढते चांगले, पण चांगले यूज पण यायला पाहिजेत. आणि लाईक करत जा, छान अशा कमेंट करत जा, आणि सपोर्ट राहू द्या तुमचा. मला तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे, असा सपोर्ट राहू द्या. पण आता कोणाची मदत घ्यावा प्लीज मला कमेंटमध्ये सांगा तुम्ही. आणि ते आपलं वॉच टाईम पूर्ण झाला ना, तर काय करायचं मला ते नक्की कमेंटमध्ये सांगा, मला त्यातलं काही समजत नाही. तर तेच बोलायचं होतं म्हणून म्हटलं टाकावं एक व्हिडिओ.
मला कमेंटमध्ये सांगा नक्की कोणाची मदत घ्यायची, कोणाकडे कुठं जायचं ते. मला तर एक समजत नाही त्यातलं काही. तर आपलं मला असं वाटतंय मी म्हणजे एवढं मेहनत घेतलेली, एवढे कष्ट केलेले, समजा यूट्यूबवर काम करते बरेच दिवस झाले, वर्ष झालं होऊन गेलं, दोन दीड वर्ष होत आलं, तर त्याचं फळ मला नक्कीच भेटणार आहे मला असं वाटतंय. पण आपला टायमिंग पूर्ण झाला पाहिजे. आणि आता रोजचे रोज व्हिडिओ मी टाकणार, दोन तीन दोन तीन व्हिडिओ. इथून मागं म्हणजे मी काही जास्त मनावर घेतलं नव्हतं व्हिडिओ टाकायचे म्हणून टाकायचे म्हणून टाकायचे, असं कंटाळा करायचे, आठ आठ दिवस टाकत नव्हते, मध्ये चार पाच महिने टाकले नव्हते व्हिडिओ. टेन्शनमुळं असतात काही गोष्टी, टेन्शन असतं डोक्याला, त्याच्यामुळं नाही इच्छा झाली माझी व्हिडिओ टाकायची. तर आतापर्यंत आपला टाईम पण पूर्ण झाला असता, वॉच टाईम पूर्ण झाला असता. आणि पण आता ठरवले की आता रोजचे रोज व्हिडिओ टाकायचे, दोन तीन दोन तीन टाकत राहायचं, तेवढा टाईम पूर्ण करायचा आहे मला. तर नक्की सपोर्ट करा भावांना बहिणींनो, आणि लाईक करत जा आणि व्हिडिओ पूर्ण बघत जा आणि छान अशा कमेंट करत जा. आणि ह्या म्हणजे चॅनल हे मोनोटाईज कधी होत असतं ते मला सांगा. टायमिंग म्हणजे आपला वॉच टाईम पूर्ण झाल्यावर होतं का, पण म्हणजे आपले मोठे यूट्यूबर असतात ना, तर त्यांच्याकडे जावं लागतं का, म्हणजे असं कोणाची तरी मदत पाहिजे असं वाटतं मला. तर कोणाकडे जावं आता विचार चालला आहे माझा. तर बघू आता टाईम पूर्ण झाला ना, वॉच टाईम पूर्ण झाला ना तर बघू सांगा मी म्हणजे कोणाकडे गेलो काय. तर प्लीज मला सपोर्ट करा, प्लीज मला सांगा कमेंटमध्ये, एवढंच सांगायचं होतं मला. आणि सबस्क्रायबर वाढतात माझे तर मला खूप भारी वाटलं. आपल्या ताईंचं दादांचं thank you हां, धन्यवाद. तर तर असं सपोर्ट राहू द्या. आणि आता मला कुठंतरी वाटायला लागलं की म्हणजे या ह्याच्यामध्ये मी सक्सेस व्हायला पाहिजे आणि होईल असं तरी मला वाटतंय. फक्त आपला वॉच टाईम पूर्ण झाला पाहिजे आणि यूज चांगले आले पाहिजे. आता एवढा सपोर्ट करताय म्हटल्यावर तुम्ही लाईक पण करत जा आणि यूज आले पाहिजे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघत जा. तर चला मग भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.